Hello everyone and welcome back to our channel अधूनमधून. तर आज होता अनुताईचा वाढदिवस. तर आम्ही संध्याकाळी पोहोचलो सेलिब्रेशनसाठी पिटूभाऊंच्या घरी आणि कृष्णाने नुकतंच कराटेमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवले, तर त्यासाठी त्यांनी कराटे किटसुद्धा घेतलं होतं. आणि मामा घरी आलाय म्हटल्यावर तर कराटे किट परत एकदा घालावंच लागेल.
अयो, असं असतं काय?
आम्हाला असेच ना आमच्या शाळेत.
Anutai.
Krishna, पेटव ना ते.
सोनू.
पेटितो मी, पेटितो.
तुम्हाला.
पाहिलं का? कोणाच्या खिशात आहे? मामाच्या तुझ्या?
हेच माझी झालं असतं ना. थांब थांब, एक मिनिट थांब थांब, आताच नको, थांब.
त्याच्या खिशात माशी.
थांब थांब, एक मिनिट.
काल गणपतीपुळे गेले, खिशात माशी.
दोघे डोळे झाले.
साईड बाजूला आहे.
हा, चल, happy birthday
to you. Happy birthday to you. Happy birthday, dear
Anutai.
Happy birthday to you.
हेच मरगळलेलं होतं.
हा ना, ते बघ बरं किती घाण. कमी पडले ते जर.
नाव लाव, नाव लाव. नावच नाही.
नाव लावायचे.
लाव, लावलं.
त्याला असं लावा आपण असं.
क्रीम लाव. ओरडत होता मला नाही नाही. मला परत जायचंय, मामाला बोलव.
उलट लावशील, तसं नाही.
स्वीच बघा आणू ना.
डिपार्टमेंट याच्याकडे दे.
हा.
हा.
आता इकडे बघा, आता इकडे बघा.
फोटो फोटो घे ना. ये बेटू. काढले तुम्ही?
छान असा आम्ही अनुताईंचा वाढदिवस सेलिब्रेट केला. कृष्णामुळे खूप सगळेजण हसलो आणि मग घरी आलो.